वरठी येथे क्षुल्लक वादातून दोन गटात चाकू आणि दगडाने मारहाण झाली. या प्रकरणी दोन्ही गटातील पाच जणांवर परस्परांच्या तक्रारीवरून वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील वरठी येथील सनफ्लॅग कंपनीच्या गेटसमोर एका हॉटेलमध्ये एका गटातील तीन तरुण हे दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता दरम्यान कॅरम खेळत असताना दुसऱ्या गटातील दोन तरुण त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर त्यांच्यात क्षुल्लक वादातून भांडण झाले. भांडणाचे रूपांतर मारहाणीत झाले. त्यानंतर पुन्हा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान दोन्ही गटातील पाच तरुणांनी एकमेकांना चाकूच्या मुठीने आणि दगडाने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी एका गटातील फिर्यादी मोतीपूर शेख वय एकतीस वर्षे राहणार वरठी आणि दुसऱ्या गटातील फिर्यादी विनय नंदुरकर वय सव्वीस वर्षे राहणार वरठी यांच्या तक्रारीवरून दोन्ही गटातील पाच तरुणांच्या विरोधात पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मडावी हे करीत आहेत.